देशांतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत दूध पावडर आणि बटरची मागणी वाढली आहे. त्यामुळे गेल्या 2 महिन्यात दूध पावडरचे प्रति किलो 40 रुपये आणि बटरला 35 रुपये दर वाढला आहे. दूध उत्पादक संघासह शेतकऱ्यांनीही यांनाही फायदा होत आहे. बटर आणि दूध पावडर तेजी असल्याने दूध दरातही वाढ होण्यास मदत झाली आहे. सध्या बटरचे प्रति किलोचे 420 ते 435 रुपये आणि दूध पावडरचे प्रति किलोचे दर 250 ते 275 रुपये आहेत. त्यामुळे दूध व्यवसायाला सध्या चांगले दिवस आहे. हे चित्र आणखी 4 महिने स्थिर राहण्याची शक्यता दुग्ध विकास विभागाने वर्तवली आहे. जिल्ह्यात मुबलक प्रमाणात दूध पावडर, बटर, तुपासह इतर पदार्थ तयार होतात. या उपपदार्थाचा चांगला दर मिळत असल्याने दूध खरेदी दरातही वाढ झालेली आहे. आता उन्हाळ्यामध्ये याची ज्या मागणी जोर धरून होती, त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता 2 रुपये जास्तीचे मिळणार आहे. प्रति लिटर दुधाला 35 ते 38 रुपयापर्यंत दर सध्या मिळत आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना हा दर दिलासा देणार आहे. मित्रांनो, यासोबतच कात्रज डेअरी व गोकुळ दूध संघाने या वार्षिक सभेमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दूध फरक जाहीर केलेला आहे आणि हा दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम अदा करण्यात येईल अशी माहिती सूत्रांच्या माहितीनुसार मिळालेली आहे. मित्र हो, अशाच पशुसंवर्धन विषयक माहितीसाठी तसेच दुग्ध व्यवसायविषयक माहितीसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.